खेडले परमानंद ग्रामस्थांच्या वतीने पुरवठा विभागाच्या गलथान कारभाराविरुद्ध जाहीर निषेध मोर्चा व ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी ऑनलाईन डाटा एंट्री समस्या, नवीन रेशन कार्ड, त्याचप्रमाणे ऑनलाईन असूनही अनेकांना अनेक दिवसापासून शिधा मिळत नसल्याच्या कारणामुळे ग्रामस्थ संतप्त झाले. वर्षानुवर्षे हेलपाटे मारून पुरवठा विभागाकडून काम होत नसल्यामुळे शेवटी ग्रामस्थांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला व आज दिनांक 5 डिसेंबर रोजी नेवासा तहसील कार्यालयावर खेडले परमानंद ग्रामस्थांच्या वतीने निषेध मोर्चा व ठिय्या आंदोलन करण्यात आले. प्रशासनाच्या वतीने सदर आंदोलनाची दखल घेत नेवासा तहसीलदार पुरवठा निरीक्षक सुदर्शन दुर्योधन यांनी ग्रामस्थांच्या समस्यांची दखल घेत लवकरात लवकर ग्रामस्थांचे काम प्राधान्याने करून देण्याचे आश्वासित केले. सदर आंदोलनास खेडले परमानंद येथील उपसरपंच जावेद इनामदार, तंटामुक्ती अध्यक्ष गुलाब शेख, बशीरभाई इनामदार, शिवाजी राजे, कसमबाई शेख, रशीद इनामदार, श्यामसुंदर केदारी, वाघू बर्डे, फयूम इनामदार, शांतीलाल राऊत, सामाजिक कार्यकर्ते संभाजी शिंदे यांच्यासह अनेक ज्येष्ठ नागरिक, युवक वर्ग व महिला उपस्थित होत्या.